नमस्कार, वंचित न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी अमोल जाधव, पश्चिम महाराष्ट्र प्रतिनिधी. आज आपण आलो आहोत टेंभुर्णी पोलीस स्टेशन समोर अ, आमरण उपोषण करते अ, फिर्यादी चित्रा सती चित्राताई सतीश भोसले. आपणाला त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे. उपोषण कशासाठी आणि आज उपोषणाचा कितवा दिवस आहे? अ, ताई,
मी फिर्यादी चित्रा सतीश भोसले. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. दिनांक अकरा पाच रोजी दुपारी अकरा वाजता माझ्या जो कौटुंबिक वादातून जो अत्याचार झालाय माझ्यावर, तरी मी फिर्याद दिली असून सुद्धा म्हणजे पोलिसांनी आम्हाला सहकार्य काय केलं नाही. चार
फिर्यादीला आज कितवा दिवस आहे? तर आपण फिर्याद दाखल करून आज कितवा दिवस आहे?
आता एक महिना झालं.
एका महिन्यात आरोपी काय सापडलेत किंवा
एक आरोपी अटकेत आहेत आणि चार फरार आहेत. चार आरोपींना ते अटक व्हावी.
अ, उपोषणासाठी आपल्या प्रमुख मागण्या काय असतील?
आरोपींना अटक व्हावी हीच मागणी आहे. त्यांच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे, एवढीच मागणी आहे.
अ, तसेच त्यांचे बंधू हे सुद्धा आपल्या बरोबर आहेत. आपणाला त्यांची सुद्धा प्रति- प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे.
आज एक महिना झाला आरोपी मोकाट फिरतायत, आम्हाला घरी येऊन दमदाटी करतायत, तक्रार मागे घ्या, केस मागे घ्या, तुमच्याकडे बघतो, मी वकील आहे. तो म- मूळ अ, जे आरोपी आहे निलेश भोसले, तो वकील असल्या कारणाने त्याला पण सॉफ्ट कॉर्नर दिला जातो इथं पोलीस स्टेशनमध्ये आणि तो पण दबाव आणतो इकडून तिकडून. आणि ह्यांची काय साठगाठ आहे ते माहीत नाही. आज दहा तारीख कोर्टात तारीख होती त्यांची अटक पूर्वची, तर का तर ह्यांनी उलट आरोपी विरुद्ध सरकार असं तिथं ॲग्रीमेंट होणार होतं, ॲग्रीमेंट, पण ह्यांनी उलट त्यांच्या बाजूमध्ये उरकून घ्या उरकून घ्या, हे आम्हाला त्रास देतात. आम्ही नकवर काय त्रास दिला नाही पोलीस स्टेशनला. आहे असं बसलोय आम्ही, शांततेने बसलोय, कोणाला कालवा नाही, कोणाला ओरड नाही, काय नाही, काय कुठल्या घोषणा नाही तिथं. तरी पण आमच्यावरती असा अं, ह्यांनी आता काय ह्यांचं त्यांचं जमलेलं आहे किंवा काय ह्यांनी त्यांच्याकडून घेतलेलं आहे किंवा त्यांचं काय नातं आहे ते आम्हाला माहीत नाही. पण आम्हाला न्याय पाहिजे आणि आ- आरोपी अटकेमध्ये पाहिजे. जर आरोपी अटक होत नसली तर त्यांची जमीन जुमला जी काय प्रॉपर्टी आहे ती जप्त करावी अं, तपास अधिकाऱ्यांनी, एवढी आमची मागणी आहे स्ट्रॉंगली. आणि आमचं आतापर्यंत जे ह्यांनी आ- अन्याय अत्याचार करून जे आमचे सामान घेतलेलं आहे, आमचं दुकान घेतलेलं आहे, जे काही वस्तू घेतलेल्या आहेत ते सगळे आमच्या रिटर्न करावं त्यांनी, ही अशी आमची स्ट्रॉंग मागणी आहे.
अ, पोलिसांकडून पोलिसांकडून तुम्हाला काय प्रतिक्रिया?
त्यांनी टोलवाटोलीचंच त्यांचं उत्तर मिळतंय आम्हाला की आम्ही शोधतो, आमचा तपास चालू आहे, आम्ही इकडं गेलो तिकडं गेलो. पण अं, आम्हाला तर असं अं, वाटतंय की ते त्यांना सहकार्यच करतायत आरोपी.
अ, आपण कालपासून उपोषणात बसलेला आहात. पोलिसा पोलिसांकडून काही आश्वासन वगैरे आपणाला भेटले?
काल सकाळी आले होते आम्ही उपोषणाला बसल्यानंतर एक दोन तासांनी, तुम्ही उठा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू, दोन चार दिवसामध्ये आरोपी आणतो. पण हेच एक महिना झाला ऐकतोय तर आम्हाला उपोषण बसण्याचं ते कारण होतच नाहीये. पण आम्ही जोपर्यंत आरोपी सापडत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण काय सोडणार नाही. आणि आमच्या जीवाला धोका आहे, ते बाहेर फिरतायत, दमदाटी करतात आम्हाला.
अ, एक प्रकारे अ, पुणे येथील घडलेली घटना वैष्णवी हगवणे त्याचाच प्रकार म्हणून अ, अ, हे एक दुसरी घटना आपल्या टेंभुर्णी विभागात झालेली आहे. अ, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
वैष्णवी हगवणे हे प्रकरण मध्ये ती बिचारी वारली, तिचा मृत्यू झाला, पण ही वाचली. ही ही जर तिथून निघून येत नव्हती, हिला पण ते मारतच होते. आणि अत्याचार ह्या फर्स्ट टाइम झालेला नाही त्यांनी. जसं अठरा वर्ष लग्न झालं तसं ते अत्याचारच चालू होते, मारहाण सारखे चालू आहे, वस्तूंची मागणी, पैशाची मागणी वारंवार चालूच आहे.
अ, एक प्रकारे अ, सरकारने एकोणीसशे एकसष्ट सालापासून अ, हुंडाबळीची प्रथा बंद केलेली आहे. हा हुंडाबळीमध्ये अ, त्यातीलच एक अ, प्रकार म्हणून त्यांची काय मागणी होती का?
हा, त्याचा पूर्ण घरा त्यांच्या घराची फॅमिली आहे ना त्यांची, लालचीच आहे पूर्ण, दिलं घेतलं तर गोड आहे त्यांचं. त्या सगळ्या म्हणून तर आम्ही ते वस्तू माघारी मागतोय. आणि एवढे दिवस त्यांनी मारहाण केली, अत्याचार केला, पण आम्ही सहन का केलं तर जीवे मारण्यापर्यंत हा प्र- प्रकार केला नव्हता. हिला विष पाजून जीवे मारण्याचा पूर्ण टोटल प्रयत्न त्या निलेश भोसले वकिलांनी केलेला आणि त्याच्या कुटुंबानं. मग त्यामुळं आम्हाला ही वेळ आली की आरोपींना अटक करावी तात्काळ.
ताईंच्या लग्नाला आज अठरा वर्ष पूर्ण झालेत म- म्हणून सांगत आहात तुम्ही. त्या अठरा वर्षामध्ये आपल्याकडून काय काय त्यांनी मागण्या केल्या आणि तुम्ही त्यांच्या कोणत्या कोणत्या मागण्या मान्य केल्या?
आजपर्यंत त्यांना त्यांनी ज्या पण मागण्या केल्या तर आम्ही मागण्या पूर्ण केल्यात आम्ही त्यांच्या. मग त्यामुळं ते गेल्या वेळेस पण त्यांनी मा- बा- मारा हिला खूप मारहाण केली होती दोन हजार बारामध्ये. त्यावेळेस आम्ही चारशे अठ्ठ्याण्णव कौटुंबिक अत्याचाराचा त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता केला होता. परत दोन वर्षानंतर ते मग माफी मागायला लागली, चुकलं आमचं, आम्ही परत असं करणार नाही, असं तसं त्यांनी विनवण्या करून आम्ही ती तक्रार मागे घेतली होती. पण परत एक वर्ष दोन वर्ष गेल्यानंतर परत त्यांच्या डिमांड चालू होत्यात, मागण्या चालू होत्या.
अ, धन्यवाद सर. वंचित न्यूज मीडियासाठी मी अमोल जाधव.